Nanu.
Deal.
Hey all, very good evening to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आता संध्याकाळ झालेली आहे, सात साडेसात वाजता आहेत आणि आत्ता मी ब्लॉग सुरू करते आहे. त्याचं कारण म्हणजे माझी एक फॉलोअर आहे, तिला मी भेटायला चाललेली आहे. दोन तीन दिवसापूर्वी तिचा मेसेज आला इंस्टाग्रामवर की ताई मी पुण्यात आलेली आहे माझ्या बहिणीकडे, तर आपण भेटू शकतो का? ती प्रॉपर कुठली आहे काय मला असं डिटेलमध्ये फार माहिती पण नाही आहे, पण मला असं वाटलं ठीक आहे, एवढं आवर्जून कोणी मेसेज केलेला आपला की भेटायचं का, म्हटलं ठीक आहे. तिला पण इकडे माझ्या घराजवळ येणं जमणार नव्हतं कारण सोबत कोणी नाही आहे बोलली. म्हटलं ठीक आहे मी येते, फक्त विकेंडला प्रॉ पॉसिबल होईल. सो आज रोशनला सुट्टी आहे तर म्हटलं चला जाऊया आपण. सो आता मी तिला भेटायला तिकडे चाललेलो आहे. सो तिला भेटून कसं वाटतं काय हे तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये शेअर करते. मी सुद्धा खूप एक्सायटेड आहे आणि मला खूप छान वाटतं माझे फॉलोअर्स मला मिळाले आणि त्यांनी असं काही चांगलं म्हटलं. याच्या आधी पण मला दोन तीनदा फॉलोअर्स भेटले आहेत, पण असं कुणाला ऑकवर्ड होते फो व्हिडिओज फोटोज घ्यायला, म्हणून मी पटकन कोणासोबत असा फोटो व्हिडिओ घेत नाही. त्यांनी जर म्हटलं की घ्यायचं आहे तर मग ठीक आहे, पण मी स्वतःहून काही घेत नाही कारण प्रत्येकाला आवडतं नाही आवडतं हे आपल्याला माहीत नसतं. सो याच्या आधी पण मला एक एक दिवस मला तीन फॉलोअर्स भेटले होते आणि माझ्या घराच्या आसपासच इकडे तिकडे भेटले होते आणि सगळ्यांनी म्हटलं की अनाया क्यूट आहे, तुमचे व्हिडिओज छान असतात आणि हे असं ऐकून ना खूप छान वाटतं, एक वेगळीच फिलिंग आहे, म्हणजे आपण केलेल्या कष्टाला फळ मिळालं असं वाटतं तुम्हाला सांगते. सो असेच व्हिडिओ बघत राहा आणि तुम्हाला कसे वाटतात व्हिडिओ हे सुद्धा मला कॉमेंटमध्ये नक्की सांगत जा. तर चला मग आता आम्ही तिला भेटायला जातो आणि पुढे काय होतं हे तुमच्याशी शेअर करते. सो व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया पुढे. नानू कुठे चालली ग?
उई.
आम्ही येऊ का सोबत? नाही, तू एकटी जाते मग?
नानू आपली बापी खेळते.
हाय कर नानू, हाय.
नाही करत.
का बरं नाही? ए ढबू हाय कर. आणि कुणाला करताय तू? अनायाला करताय का? अना
नानू.
नानू कोण आहे ग? नानू. आजकाल आम्हाला खिडकीचा काच उघडायचं कळलेलं आहे आणि याच्यातनं बाहेर पाहायचं कळलेलं आहे. आणि जो रस्ता दिसेल त्याला हाय करायचं, बाय करायचं. हाय कर नानू, कर ना हाय. ते पण. आता माझे फॉलोअर्स म्हटलं की मोस्टली सगळे मॉम्स आहेत आणि अनायामुळे सगळ्यांचे बेबीज आहे. म्हटलं स चला त्यांच्या बेबीसाठी काहीतरी गिफ्ट घेऊ म्हणून मग मॉलमध्ये पोहोचल्यावर पहिले आम्ही गिफ्ट घेतलं आणि मग त्यांना भेटलो.
दीदीला आहे का?
कोण आहे रे दीदी? दीदी दीदी करते, दीदी करते. हाय.
हाय फाय दे मला. हाय फाय. तू पण दे ना हाय फाय.
अनाया एवढीच त्यांची क्यूट अशी मुलगी होती. थोडा वेळ आम्ही बसलो, बोललो, खूप छान वाटलं. त्यांना पण छान वाटलं आणि मला पण छान वाटलं. तर हा एक मस्त एक्सपिरियन्स होता माझा. नानू काय खाते ग तू? हे खात आहे? बरं बरं, हां खाऊ नको आता. आता तर तुला नको पण. हा, ते बरं ठीक आहे, ते देतात तुला.
बरं ठीक आहे. फोन नको. Okay, done done deal.
So माझ्या फॉलोअरला भेटून आलो आणि एकदम छान वाटलं भेटून. एक ना असं कोणीतरी आपल्याला रोज बघतं आणि त्यांना भेटायला मिळालं तर ते एकदम छान वाटलं मला. सो त्यानंतर येता येता भूक लागली होती रोशनला पण आणि मला पण. घरी येऊन बनवण्याचा स्कोप नव्हता कारण साडेनऊ वगैरे वाजत होते आणि अनायाचं जेवण मी सोबत नेलं होतं. मग माझ्यासाठी म्हटलं काय घ्यायचं काय घ्यायचं. सो खूप झाल्यानंतर पावभाजी घेतलेली आहे आणि रोशनला आवडत नाही पावभाजी, त्याच्यामुळे मग एकटीसाठी घरात बनवायला पण मला नको वाटते, कारण पावभाजी म्हटलं म्हणजे खूप सारा कुटाणा करावा लागतो, खूप साऱ्या भाज्या चिरायच्या आणि बनवायचं. सो म्हणजे प्रॉब्लेम नाही बनवायला, पण जर घरात एक दोन माणसं असतील खाणारे तर चांगलं वाटतं. एकटीसाठी काय बनवायचं असं माझं होतं, म्हणून मी घरात शक्यतो नाही बनवत आणि बाहेरचं पण खाणं अवॉइड करतो कारण मैद्याचे पाव नको जायला. पण म्हटलं चला आज भरपूर दिवस झाले आम्ही बाहेरचं नाही खाल्लेलं आहे. म्हणजे असं म्हणू शकता की ॲनिव्हर्सरीला पण आम्ही गेलो होतो डिनरला, पण फक्त स्टार्टर्स खाल्ले, घरातच जेवण करून गेलो होतो. पण जायचं कुठेतरी थोडा टाईम स्पेंड करायचा म्हणून गेलो होतो. सो म्हटलं चला खाऊ आज, थोडं जेवण झालं तर चालेल, तसंही विकेंड आहे म्हणून मग पावभाजी माझी पार्सल घेऊन आलेली आहे. लकीली अनायाचं जेवण तिकडे उभे उभे झालं बाहेर, माझं पार्सल रेडी होईपर्यंत. घरी आली, तिला झोप आलेली होती, दहा वाजलेले आहेत. आजकाल तुम्हाला सांगितलं की दहा साडेदहाला तिला झोपायचं असतं. सो तिला झोपवून दिलं आधी. आता मी माझं पार्सल ओपन करते. रोशनी त्याच्यासाठी नॉनव्हेज ऑर्डर केलेलं आहे. मी जेवायला नाही सोबत म्हटलं म्हणजे आता नॉनव्हेज पाहिजे त्याला, असं असतं. सो आता मी हे खाते आणि त्यानंतर माझी छोटी मोठी कामं राहिलेली आहे ती करते. सो पहिले खाऊन घेते आणि मग पुढचं, कारण मला पण भूक लागली आहे. माझं जेवण करून घेतलं. रोशन होता अनायाजवळ बसलेला. म्हटलं चला माझं हे मोस्ट हेटेड काम करून घेते, म्हणजे कपड्यांच्या घड्या करणे. मला कपड्यांच्या घड्या करायला आणि भांडे लावायला बिलकुल आवडत नाही, पण काही ऑप्शनही नाही आहे, ते आपल्यालाच करावं लागतं. म्हणून मग म्हटलं चला अनाया झोपली असताना शांततेत हे काम चांगलं होतं आणि यालाही बराच वेळ लागतो, कारण सगळ्यांचे तिघांचे कपडे वेगवेगळे व्यवस्थित जर घड्या केले नाही, म्हणजे एकत्र सगळे केले तर कुणाच्या कबर्डमध्ये कुणाचं चाललं जातं आणि मग कपडे मिळत नाही, म्हणून तिघांचे सेग्रिगेट करून करून प्रॉपर इथे सगळ्या घड्या करायला मी घेतल्या. आणि ह्या कामालासुद्धा पंधरा ते वीस मिनटं आरामात लागतात. काही जे प्रेसचे कपडे असतील ते बाहेर काढायचे, म्हणजे आमचे तरी बाहेर देतो पण अनायाचे तर मी घरातच प्रेस करते. सो ते पण एक काम होतं, पण आता मी ते करणार नाही आहे. बाकी आमचे कपडे आणि सगळे घड्या करून घेतले मस्त. आणि अनाया जर असली नाही करताना तर ती माझं काम वाढवून ठेवते, म्हणजे जेवढे मी घड्या केलेल्या आहे ते सगळ्या मोडते ती, म्हणून ती झोपली असतानाच मी हे काम करते.
अनाया झोपली असली की सगळी कामं किती शांततेत होतात. आणि आत्ता कपडे घडी करून झाले, ते त्यांच्या त्यांच्या जागी नेऊन ठेवले. आणि ती असली म्हणजे ती काय करते, मी जेवढे घडी केलेले असेल ना तेवढे खाली काढून ठेवते, मग ते डबल काम होतं. आता मला ना मेथी तोडायची आहे. सो आता तिकडे रोशन बसला तिच्याजवळ, तिकडे जाऊन मी तोडते बेडवर, म्हणजे एकटी असं इथे बोर होतं ना एकटीला करत बसायला, तर आतमध्ये जाते आणि मेथी तोडून घेते. त्यानंतर पोमोग्रेनेट आहे, हे सुद्धा मला दाणे काढून ठेवायचे आहेत, ते पण करते. आणि लसण शिलते सगळ्यात महत्त्वाचं, कारण वीकडेमध्ये ते लसण शिलण्याचं काम जर माझ्या मागे असलं ना तर माझा स्वयंपाक, म्हणजे जिथे मी फॉर्टी फाईव्ह मिनिट्समध्ये पूर्ण स्वयंपाक करते तिथे मला वन आवर फिफ्टीन मिनिट्स वगैरे लागतं. म्हणजे त्या लसण शिलण्यामुळे माझा अर्धा तास वाढतो. I don't know, लसण शिलायला अर्धा तास लागत नाही, पण माझ्या स्वयंपाकाचा वेळ वाढतो आणि मला ते इरिटेट होतं की खूप वेळ झाला आहे, मी इथेच आहे, म्हणून मी ते काम करून ठेवते. दुपारीच मस्त आंब्याचा रस बनवला होता, मग मला आत्ता एकदम आठवण आली की जेवण झाल्यावर काहीतरी डेझर्टमध्ये हे होऊन जाऊ दे. आणि आम्हाला हापूस आंबा आवडत नाही, मोस्टली विदर्भातल्या लोकांना नाही आवडत असेल, कारण तो खूप गोड लागतो आणि आम्हाला असा आंबट गोड टाईपचा आवडतो. तर लंगडा जो आहे तो मला छान वाटतो, जो एकदम ग्रीन ग्रीन येतो तो. केशर पण आवडतो, दशहरी पण आवडतो. त्यानंतर मी लालबाग आणला होता काल परवा, तो पण छान आहे. बदाम पण ओके ओके वाटतो, पण तो थोडासा जास्ती आंबट आंबट वाटतोय सध्या तरी. सो मी एकदा आणला होता, पण बाकीचे सगळे चालतात. पण असा खूप गोड, एकदम गोड आंबा असं फक्त गोड नको वाटतं मला, आंबट गोड असं आवडतं. सो सकाळी मस्त मी रस बनवला होता, आता एन्जॉय करते. रोशन तर काही खाणार नाही कारण तो नॉनव्हेज खातोय.
प्रत्येक विकेंडला जेव्हा मी भाजीचं आणते तेव्हा आमच्या भाजीच्यामध्ये मेथी मॅन्डेटरी असते, कारण ग्रीन व्हेजिटेबल्स गेलेच पाहिजे वीकली. सो मेथी आणि पालक ह्या दोन गोष्टी असतात. चवळीची भाजी आम्हाला कधीतरी आवडते, फार आवडत नाही, म्हणून ह्या दोघी दोन गोष्टी तर मी आणतेच. आणि शेपू आम्हाला अजिबात आवडत नाही, त्याचा वास घेतला की कसं तरी होतं आम्हाला.
सो संडेला हे आणलं की त्याच दिवशी तोडायचं आणि मंडेला मॉर्निंगला आमच्याकडे फिक्स आहे मेथीचीच भाजी असते. सो म्हणून माझं हे काम असतं संडेला तोडून ठेवणे. पोमोग्रेनेटसुद्धा काढून ठेवले तर मग अनायाला पटकन द्यायला बरे होतात. आम्ही पण खातो, पण जास्तीत जास्त आजकाल सगळं अनायासाठी असतं. सो तिच्यासाठी म्हणून सगळे पोमोग्रेनेटचे दाणे पण काढून ठेवले.
सो फायनली लसण सोलून झाला. माझ्या हाताला अजून लागला, मी हात पण धुतला नाही. पोमोग्रेनेटचे दाणे काढून झाले, कारण अनायाला पोमोग्रेनेट खूप आवडतं. सो मी असं सोलून ठेवते, कारण ते काही दिवसभरात मग शक्य होत नाही, कारण ती ना असे बसून करण्याची कामं करूच देत नाही, ती नुसती फेकाफाकी करते आणि मग काय होतं, घर परत साफ करावं लागतं, म्हणून मी तिच्यासमोर ही कामं करत नाही. सो मी हे स्टार्ट केलं होतं सव्वा दहाला जेवण वगैरे झाल्यावर, आणि आता पावणे बारा वाजले आहेत, म्हणजे ऑलमोस्ट दीड तास मला लागला आहे करायला. तर ही कामं इतकी किचकट असतात. आणि हे बघा, आता फायनली माझं लसण आणि दाणे काढून झालेले आहेत. सो आता मी झोपी जाते. पावणे बारा वाजले, झोपेपर्यंत मला साडेबारा होतात, कारण आरामात थोडासा फोन वगैरे बघत मग झोपते. आणि अनयाची तोपर्यंत एक झोप पण उघडणार आहे, मग ती बहुतेक फीड मागते. सो आजकाल मी काय करते, रात्री तिला एक दोन वेळा फीड करते, कारण भूक पण लागलेली असते त्यांना. सो बस तेवढं. पण त्याच्यानंतर तिने जर वारंवार खूप मागितलं तर मग मी तिला देत नाही, कारण आता हळूहळू कमी करायचं आहे. सो हाच व्लॉग मे बी उद्या कंटिन्यू करेल. सो उद्याचं जे काही आहे ते पुढचं शेअर करते. तर चला मग आता बाय बाय, गुड नाईट.
जसं की तुम्हाला मी सांगितलं की मंडे मॉर्निंग म्हणजे आमच्याकडे मेथीचीच भाजी असते, कारण ती मग लवकर खराब होते, म्हणून मी पटकन मंडेलाच करून घेते सकाळी. सो आता बनवतच होती तर म्हटलं रेसिपी पण तुमच्याशी शेअर करते. एकदम सिम्पल पद्धतीने मी बनवते. तुम्ही कशी बनवता या व्यतिरिक्त असं काही असेल रेसिपी तर मला नक्की कॉमेंटमध्ये सांगा, मी पण ट्राय करेल. सो सगळ्यात आधी तेल टाकून घेतलं, तेल गरम झालं, त्यामध्ये जिरं मोहरी टाकलं. जिरं मोहरी छान तडतडली की लसूण टाकला. या भाजीमध्ये जर लसूण भरपूर असला ना, भाजी खूप छान टेस्टी होते. मग त्यानंतर कढीपत्ता, हिरवी मिरची, बारीक चिरलेला कांदा ह्या सगळ्या गोष्टी टाकून घेतल्या. कांदा थोडासा सॉफ्ट होईपर्यंत परतून घेतला. त्यानंतर इथे मी यामध्ये बटाटा वापरत असते आणि तो टाकल्यावर छान परतून घेतला. दोन ते तीन मिनिटांनंतर त्याच्यामध्ये मसाले टाकायचे. तर मसाल्यामध्ये हळद, धने पावडर, लाल तिखट, मीठ हे सगळ्या गोष्टी टाकून छान परतून घेतलं. आणि त्यानंतर लगेच यामध्ये मग मी टोमॅटो टाकते. टोमॅटोच्या पाण्याने ना मसाले जळत नाही. सो ही माझी एकदम परमनंट पद्धत आहे कुठलीही भाजी बनवण्याची. तुम्ही बघितली असेल आतापर्यंतच्या सगळ्या. हे सगळं छान परतून घेतलं आणि त्यामध्ये इथे मेथी धुवून ठेवली होती मी. मी मेथी कापत नाही, खूप लोकं कापून टाकतात, पण मला अशीच चांगली वाटते. सो मी मेथी धुवून एखाद्या तासाआधी चाळणीमध्ये ठेवली होती, म्हणजे त्यातलं सगळं पाणी निघून जातं. तरीसुद्धा एकदा कढईत टाकताना थोडंसं असं दाबूनच टाकायचं, म्हणजे त्यात काही छोटं मोठं पाणी राहिलं असेल ते सुद्धा निघून जावं.
जर मेथीमध्ये पाणी राहिलं तर त्या भाजीला असं पाणी सुटतं आणि त्या ती भाजी काही चांगली होत नाही, म्हणून मग ही थोडीशी प्रोसेस फॉलो करणं गरजेचं आहे. हे सगळं छान मिक्स करून ठेवलं, झाकून ठेवलं एकदम लो फ्लेमवर, नाहीतर याच्यामध्ये ना भाजी जळायचे चान्सेस असतात, कारण आपण तेलच वापरतो, पाण्याचा वापर बिलकुल केलेला नसतो आणि मेथीतलं पण सगळं पाणी निघून गेलेलं असतं, त्यामुळे एकदम मीडियम फ्लेमवर ही भाजी होऊ द्यायची. सो इकडे माझी एकदम टेस्टी अशी मेथीची भाजी रेडी झालेली आहे, हेल्दी आहे आणि टेस्टीसुद्धा आहे. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर आजचा व्लॉग कसा वाटला हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.